आपण पाहताय महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश विलर संसरा परिसर पुणे राज्यातील जैन बौद्ध बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्यांक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना अनुदान योजलेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिले महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे आपण पाहत आहे महाराष्ट्र खबर न्यूज या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश कलर्स अँड सराफ प्रतिसर पुणे